एके दिवशी तातडीनं राजा राजगडावरून गेलं. जाताना बरोबर तान्हाजी, सूर्याजी, येसाजी, प्रतापरावांचं अस्वदल होतं. राजा अचानक का गेले कोणालाच माहीत नव्हतं. 2 दिवसांनी सायंकाळच्या सुमारास राजा राजगडाच्या पायथ्याशी आलं. सारं आश्चर्यचकित होऊन राजांच्याकडे पाहत होतं. शेजारच्या घोड्यावर संभाजी राजा बसलं होतं. मागून अनेक मंडळी येत होती. 2 मेने संगती होते. संभाजी राजांच्या आगमनाची बातमी गडावर पोहोचली होती. आश्चर्य आणि आनंद यांनी सारं वेडावून गेले. जो तो संभाजीराजांना पाहायला धावत होता. पाहुणी डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, कारण त्या संभाजी राजांचं मात्र प्रत्येकाने दहाव्याचं जेवण खाल्लं होतं आणि तेच आता मात्र त्यांना जिवंत मात्र पुढं पाहत होते. सर्व प्रजा मात्र आश्चर्यचकित झाली. वाड्यात जेव्हा बातमी कळाली तेव्हा मनोहरी वेड्यासारखी वाड्यावरती भिरभिरली. पुतळाबाईंना आनंदाश्रू अनावरण झाले. सोयराबाई सुन्न झाल्या. भानावर राहिल्या होत्या फक्त आणि फक्त त्या जिजाऊ साहेबा. बाळराजांना ओवाळण्याची तयारी करायला सांगत होत्या. त्यांनी मोरपंतांना सांगितलं, मोरपंत, बाळराजांच्यावरून सोन्याच्या मोहरा ओवाळून टाका. राज सोन्याच्या पावलांनी घरात येऊ देत. नागाऱ्याचा आवाज घुमत होता, शिंग वाजत होती. राजा बाळराजांच्या सह वाड्याच्या दरवाजाशी आलं. पाय उतार झालं. बाळराजांच्यावरून दही भात ओवाळून टाकला गेला. सुवासिनींनी पायावर पाणी टाकलं. सर्व आया आरती घेऊन उभ्या होत्या. बाळराजांना निरखीत होत्या. मोरपंत पुढे झालं. सेवकाने आणलेल्या तबकातील मोहरा त्यांनी बाळराजांच्यावरून ओवाळून टाकल्या. ओवाळून घेऊन बाळराजांनी सोन्याच्या पावलांनी वाड्यात प्रवेश केला. साऱ्यांचं मुजरं झालं. आतल्या दरवाजात जिजाऊ साहेबा उभ्या होत्या. बाळराजा पाया पडताच त्यांनी बाळराजांना उराशी कवटाळलं. बाळराजांच्या जिरेटोपावर अश्रू पडू लागले. बाळराजांना घेऊन जिजाऊ साहेबा बैठकीवरती बसल्या. राजा आत आलं. जिजाऊ साहेबांच्या मांडीवरती बसलेले बाळराजे पाहतात राजा म्हणाल, आता मांडीवर बसायला बाळराजे लहान नाहीत. सारे हसले. बाळराजे सरकू लागले. त्यांना हाताचा विळखा घालीत जिजाऊ साहेबा म्हणाले, गप्र, लहानच आहे. राजा पुढे गेला आणि बाळराजांच्या टोपाला हात घातला. बाळराजांनी टोप गच्च पकडला. राजा मोठ्याने हसला. जिजाऊसाहेब म्हणाले, राज काय झालं? विचारा ना बाळराजांना. जिजाऊसाहेबांनी टोप काढला. संजाब राखलेले संभाजी राजांचं मस्तक पाहून सारे हसले. संभाजीराजांनी लाजून आजीच्या कुशीत तोंड लपवलं. राजा म्हणाला, मासाहेब, तुम्ही बाळराजांचं ते रूप, ते अवतार पाहिलं नाही. गुडघ्यापर्यंत पंच अंगावर छोटं उपरणं आणि डोक्यावर हे.
गबासर आधी तुम्ही सुद्धा बैरागी बनूनच दारी आला. दोन्ही रूप मला देवाचीच वाटतात. एक शिवाच, दुसरं वामनाचं. जिजाऊ साहेबांनी बाळराजांच्या मस्तकाचं चुंबन घेतलं. राजा बाहेर गेल्याने राजांच्या पाठोपाठ मोरोपंत, कृष्णाजी पंत, केसुत्रिमल आत आले. त्यांच्या पाठोपाठ कृष्णाजी पंतांच्या पत्नी पार्वतीबाई आणि काशीपंताच्या पत्नी लक्ष्मीबाई पण होत्या. राजाने त्या सर्वांची जिजाऊ साहेबांना ओळख करून दिली आणि सांगितलं, मासाहेब, सर्वांचे उपकार या जन्मी मात्र फेडणार नाहीच. आपल्या मोरोपंतांचे मेहुणे कृष्णाजी पंत हे मथुरेलाच असतात, त्यांचे भाऊ एक काशीपंत. या सर्वांनी संभाजीराजांचा आपल्या घरी सांभाळ केला. बाळराजांना जीव मोलानं जपलं. हे कृष्णाजी पंत आम्हाला वाराणसीपर्यंत सोबतीला आले आणि हा केसो त्रिमलानी बाळराजांना इथवर आणलं. ज्यांनी बाळराजांना आम्ही बरोबर नसतानाही मथुरेत पोचवलं ते कवी कलश मात्र आज औरंगजेबाच्या हातीच आहे. ते कसे सापडले? मोरोपंतांनी विचारले. सांगितल्याप्रमाणे त्यांनी बाळराजांना मथुरेत सोडलं आणि ते कोणी संशय नाही घ्यावा म्हणून परत आग्र्याला आले. नेमके बादशहांच्या हाती लागले. राज, त्यांना सोडवण्याची खटपट केली पाहिजे. तुम्ही भलतंच सांगून बसलात आणि साऱ्यांनी 1.5 महिना झुरून काढला. कुणाकडे पाहावतही नव्हतं. ती का आम्हाला हौस होती? राजा म्हणाले, उलट या बातमीनं बाळराजांचं आयुष्यच वाढलं. ही बातमी आम्ही उठवली नसती तर औरंगजेबाचा शोध निष्काळजी बनला नसता. बाळराजे 2 महिन्यांच्या आत गडावर आले नसते. तुम्ही केलं म्हणून हे झालं. पोर सुखरूप घरी आलं. राजा जिजाऊ साहेबांना एकदम म्हणाले, नाही हो महासाहेब, हे आम्ही मुळीच ऐकून घेणार नाही. आम्ही तुम्हाला जीव तोडून बाळराजे सुरक्षित असल्याचं सांगितलं. तुमचा त्यावरती विश्वास बसला नाही. माझा विश्वास बसला नाही आणि तुमच्यावर राज. जिजाबाई साहेब आश्चर्याने उद्गारल्या, हो, अगदी सत्य आहे. नाहीतर आजवर तुम्ही उपवास करीत बसला नसता. बाळराजांच्या पेक्षाही तुमच्या उपवासाने आम्ही घाबरे बनलो. जिजाऊ साहेबांना काही उत्तर देता आलं नाही. राजांनी मोरोपंतांच्या सर्व मंडळींना गडावर ठेवून घेतलं. अपार द्रव्य त्यांना दिलं. राजाने मोरोपंतांना सांगितलं, मोरोपंत, अद्याप रघुनाथ पंत, त्र्यंबक पंत बादशाहच्या हाती आहेत. ते सुखरूप आहेत असं त्यांच्या घरी कळवा. त्यांना परत आणण्याची आम्ही खटपट करू, तसं आश्वासन त्यांना द्या. बिचारे काळजीत असतील. बाळराजे घरी आल्यापासून वाड्यात नवीन उत्साह संचारला होता. जिजाऊसाहेबा सर्व थकवा कुठच्या कुठं गेला. 7 आयांच्या लाडात आणि आजीच्या कौतुकात बाळराजे मात्र गुदमरून गेलं.
राजा मात्र कामात घडलं. साऱ्यांना बोलावून राजा नवी फौज उभारीत होतं. येसाजी, तानाजी, प्रतापराव, मोरोपंत, अण्णाजी, सूर्याजी, फिरंगोजी नव्या उत्साहानं कामाला लागलं होतं. नवी शस्त्र घोडे खरेदीला जात होती. गडावर सारखी वर्दळ सुरू झाली. एका दिवशी मोरोपंत सदरेवर त्यांनी बातमी सांगितली, महाराज कृष्णराव नाईक दर्शनाला आले आहेत. कोण? नेताजींच्या नाईक. नेताजींच्या बरोबर ते गेले होते. मिर्झारायांचा तळ उठला. नेताजींना अटक झाली. राजा संतप्त झाले. ते म्हणाले, मोरोपंत, त्यांना निरोप द्या, अशा लोकांनी आम्हाला फौज वाढवायची नाही. जे राजाशी इमानीचे असतील तेच आम्हाला हवेत. नेताजींच्या आठवणीने अस्वस्थ झालेले राजे सदरेवर आपल्या महाली मात्र निघून गेले. आणि खऱ्या अर्थाने बऱ्याच दिवसांनी मात्र संभाजीराजे ज्यावेळेस स्वराज्यात आले त्यावेळेस मात्र नवीन उत्साह मात्र स्वराज्यामध्ये संचारला होता. कारण बाळराजे देखील सुखरूप पोचले होते आणि छत्रपती शिवरायांची आग्रा मोहीम मात्र इथे समाप्त झाली. पुन्हा नव्या जोमाने आणि पुन्हा नवा मात्र साज मात्र स्वराज्याला मात्र छत्रपती शिवराय मात्र चढवणार होते. जय भवानी, जय शिवराय.